समझ में आया क्या लाला?
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग व्हॉट्सअप स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तिथनं डाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच जॉईन व्हा. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला पर्सनली काही बोलायचे असेल किंवा काही विचारायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. Insta Insta I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि इन्स्टाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, लगेच फॉलो करा आणि त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आज व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं. नऊ पॉईंट सोळा हा मधला रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. Full screen full screen receive select केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली एडिटिंगवरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक तुमची पी एन जी सिलेक्ट करून घ्यायची. तर सिम्पल मी एक माझी पी एन जी सिलेक्ट करून घेतो. तर मी इथनं एक पी एन जी सिलेक्ट करून घेतलेली बघू शकता. पी एन जी सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला एकदा क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा. तर सिम्पली मी ऑडिओ सिलेक्ट करून घेतो. ठीक आहे, तर मी ऑडिओ सिलेक्ट केलेला आहे बघू शकता. ऑडिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं ऐकून घ्यायचं आहे. बीटनुसार जे आपल्याला याचा पुढला पार्ट कट करायचा आहे. तर सिम्पली आपल्याला दोन पॉईंट एकदा ऐकून घे घेऊया. तर आपल्याला दोन पॉईंट पाच इथं बघू शकता, दोन पॉईंट चारपर्यंत यायचं. इथं बीट दिसत असेल तुम्हाला फास्ट होते इथपर्यंत येतं. इथनं आपल्याला समोरील पार्ट याचा कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, हा फोटोचा समोरील पार्ट कट करायचा आहे. बीटनुसार बघू शकता दोन पॉईंट पाचच्या आसपास यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, दोन पॉईंट पाच ठेवायचं आहे आणि राहून द्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, तुम्हाला इथं बघू शकता या फोटोवरती फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे. क्लिक ग्राफिक्सवरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता ही ग्राफिक्स तुम्हाला ॲड करून घ्यावं लागेल. ही क्लिक ग्राफिक्स तुम्हाला ॲड करण्यासाठी, सॉरी ही नाही, आपल्याला इथं खाली, सॉरी ही ही इन ॲनिमेशन ही क्लिक ग्राफिक्स आपल्याला डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे, डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला करायचं काय, इथं तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि इथं खाली तुम्हाला गेट मोरचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती क्लिक करायचं, डाटा ऑन करायचा आणि हे तुम्हाला in animation click graphics download करून घ्यायची. तो ठीक आहे, यामध्ये क्लिक करायचे आणि यामधला दोन नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे फोटो तुमचा वरती झूम होईल. त्यानंतर करायचं काय, तुम्हाला इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर एडिटिंगमध्ये यायचं आहे. एडिटिंगवरती आल्याच्या नंतर जी फोटो क्लिप आहे बघू शकता ही तुम्हाला झिरो पॉईंट पाच ठेवायची. झिरो पॉईंट पाच ठेवल्याच्या नंतर ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आता बघू शकता तुमच्यासमोर असा काही इथे मीडियाचा ऑप्शन दिसत असेल त्या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे बाकीचे फोटो असतील, जे फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये यूज करायचे ते सर्व काही फोटो आता आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचे. तर मी सिम्पली काही फोटो ॲड करून घेतो जे माझ्याकडे आहे. तर बघू शकता मी इथनं फोटो सिलेक्ट करून घेतो. तर तुम्हाला इथं तुमचे फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. ठीक आहे, तर मी इथनं काही फोटो सिलेक्ट करून घेतो. लास्टपर्यंत आपला जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. तर बघू शकता मी लास्टपर्यंत फोटो सिलेक्ट करून घेतो. तर लास्टपर्यंत फोटो सिलेक्ट करायच्या नंतर एक फोटो एक्स्ट्रा झालेला आहे तो डिलीट करून टाकूया. त्यानंतर करायचं काय आपल्याला इथं बघू शकता एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला Call Me D J हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, यामधला तुम्हाला क्लिक ग्राफिक्स ॲड करायची. तर Call Me D J effect तुम्हाला काइनमास्टरमध्ये कसं ॲड करायचं आहे माहीत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, काइनमास्टरमध्ये Call Me D J effect कसं ॲड करायचा तो व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही हा इफेक्ट कसा ॲड करू शकता बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये. ठीक आहे, कारण की हा इफेक्ट तुम्हाला काइनमास्टरमध्ये मिळत नाही. तर सिम्पली यामध्ये क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि Call Me D J इफेक्टवरती क्लिक करून एक नंबरचा इथं ॲड करायचा आहे. एक नंबरचा ॲड केल्याच्या नंतर सेकंड नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला Call Me D जेमध्ये जायचं आहे, सेकंड नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. परत तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, थर्ड नंबरच्या आणि इथं Call Me D जेमध्ये येऊन तीन नंबरचा ॲड करायचा आहे. परत चार नंबरच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथनं चार नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. चार नंबरचा ॲड केल्याच्या नंतर परत आपल्याला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथनं परत आपल्याला एक पासनं सुरुवात करायची आहे. सहा आणि पाच आणि सहा ॲड करायचं नाही, फक्त आणि फक्त चारपर्यंत. तर आपण परत एक नंबरचा केला, आता दोन नंबरचा करूया. दोन नंबरचा केल्याच्या नंतर परत तीन नंबरचा ॲड करूया. तर मी तीन नंबरचा ॲड करून घेतो. तीन नंबरचा ॲड केल्याच्या नंतर परत एकदा चार नंबरचा ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे फक्त आपल्याला चारपर्यंतच ॲड करायचं आहे. परत आता आपल्याला एक पासनं सुरुवात करायची. तर जेवढे फोटो असतील तेवढ्यापर्यंत आपल्याला हे चार नंबरपर्यंतच ॲड करायचं आहे. आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग रेटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. आणि सबस्क्राईब करायला तुम्हाला तर माहिती आहे की पैसे वगैरे काही लागत नाही. तुम्हाला खाली लाल कलरचं बटन दिसत असेल फक्त त्यावरती क्लिक करायचं आणि त्यासमोर जी घंटा येईल तिच्यावरती एकदा क्लिक करायचं आहे, ऑलवरतीच तुम्हाला सिलेक्ट करून टाकायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून व्हिडिओला लाईक पण नसेल केलं तर व्हिडिओला पण लाईक करून टाका. आणि तुम्हाला कोणती स्टेप समजली नाही किंवा एडिटिंगबद्दल काही प्रॉब्लेम आला किंवा काही समजलं नाही तर ते पण तुम्ही आपल्याला कमेंट करून कमेंट करून सांगू शकता. मी तुम्हाला लगेच रिप्लाय देतो आणि तुमचा प्रॉब्लेमचं सोल्युशन देत असतो. तर नक्की तुम्ही कमेंट पण करू शकता आपल्याला, ठीक आहे. तर मी आता असं सगळ्या व्हिडिओवरती फास्टमध्ये ॲड करून घेतो. चार नंबरचा इफेक्ट आपल्याला ॲड करायचा फक्त Call Me D J चारपर्यंत, ठीक आहे. तर मी सगळ्या व्हिडिओवरती आता ॲड करून घेतो फास्टमध्ये. तर मी सगळ्या फोटोवरती ॲड केलेला आहे. त्यानंतर करायचं काय, आता आपल्याला व्हिडिओचे एक नंबरला यायचं आहे. व्हिडिओचे एक नंबरला आल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला लेअरचा ऑप्शन दिसत असेल दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे. एडिटिंगमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून टाकायचा. सगळ्यात पहिले बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता कैचीच्या साईडच्या ऑप्शन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंगवरती आल्याच्या नंतर तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडून टाकायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर परत एकदा त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि त्यावरती एक ऑडिओ आहे, तर इथं ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि इथं ऑफच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं एक नंबरच्या, तर हा ऑडिओ ऑफ होऊन जाईल, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर करायचं काय, परत लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला सिम्पली ॲड करायची आहे. तर बॉर्डर पी एन जी आपण ॲड करून घेऊया. ॲड केल्याच्या नंतर याला कैची साईजच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत हिला घेऊन टाकायचं आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि थोडासा आपला जो फोटो आहे जास्त झालेला आहे तर आपण त्याला थोडंसं मागं सरकून घेऊया, ठीक आहे. बघू शकता एवढं ठेवायचं आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्याला परत इथं लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा Logo असेल, तुम्हाला Logo Add करायचा असेल तर सिम्पली Logo Add करून घ्यायचा. तर सिम्पली माझ्याकडे इंस्टाग्रामचा Logo आहे तर मी तो Logo Add करून घेतो. तर इथं आपण झूम करून घ्यायचा आणि एकदम परफेक्टपणे Logo इथं मध्यमभागी ॲड करायचा आहे, ठीक आहे. ओके, Logo Add झालेला आहे. Logo Add झाल्याच्या नंतर आता करायचं काय, या लोगोची जी लेंथ आहे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. तर आपण लास्टपर्यंत आलेलो आहे. त्यानंतर करायचं काय, जो पण समोरील पार्ट आहे यांचावाला तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, ठीक आहे. व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे, ठीक आहे. तर समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो.
समझ में आया क्या लाला?
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर आता करायचं काय, इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण साईजमध्ये याला तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर इथं तुम्हाला एक हजार ऐंशीमध्ये एक्सपोर्ट करून घ्या, कारण की हा फुल स्क्रीन व्हिडिओ आहे, तर तेव्हाच तुमची क्लॅरिटी जी कमी होणार नाही आणि फाटणार नाही. तर एक हजार ऐंशीमध्ये याला एक्सपोर्ट करून घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला काय पैसे वगैरे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.